हो, thumbnail वाचलेला विषय एकदम बरोबर वाचलायत. आजचा विषय तोच आहे. इन्स्टावर ट्रेंड येत असतात, त्याला काय सुमार नसतोच. कधी रीलच्या शेवटी हस्की नाचताना येतो, तर कधी रीलच्या शेवटी जोगिंदरचा कॉल येतो. पण या प्राऊड आर ट्रेंडचा विषय थोडा वेगळा आहे. हा, पूर्ण नाव नाही घेऊ शकत, त्याऐवजी फक्त आर इतकंच म्हणेन. भलेही तो ट्रेंड असला, या विषयावरती इन्स्टावर, यूट्यूबवर धडाधड व्हिडिओज बनले असतील, तरी भाई आम्हाला रेस्ट्रिक्शनची रिस्क नाही घ्यायची. बरं, इन्स्टा स्क्रोल करताना या #ProudRची एखाद दुसरी रील तुम्ही पाहिलीच असेल. कॉन्टेंट क्रिएटर Divija Bhasinने इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली आणि या सगळ्याला सुरुवात झाली. पण विषय फक्त ट्रेंड सुरू होऊन थांबला नाही, तर आता पार पोलीस स्टेशनच्या कंप्लेंटपर्यंत गेलाय. पण हा ट्रेंड सुरू करणारी दिविजा भसीन नेमकी आहे तरी कोण? #ProudR, R supremacy trend मागची स्टोरी काय आणि इंस्टाग्रामवर सुरू झालेल्या या ट्रेंडचा मॅटर पार पोलीस स्टेशनपर्यंत कसा पोहोचला? #R ट्रेंडची सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर याची सुरुवात झाली ती दिविजा भसीनच्या इंस्टाग्राम पोस्टमधून. दिविजा ही दिल्लीत राहणारी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. इंस्टाग्रामवर तिचे 5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मेंटल हेल्थ, सायकोलॉजी आणि थेरपीशी रिलेटेड कॉन्टेंट ती बनवत असते. सोबतच ती महिला आणि त्यांच्या हक्कांबाबतची मतही ती तिच्या व्हिडिओजमध्ये मांडत असते. दिविजाने 8 नोव्हेंबरला तिच्या इंस्टाग्रामवरून एक पोस्ट शेअर केली. यात तिने एक फोटो पोस्ट केला होता, ज्यात आर सुप्रीमसी हे शब्द होते. पोस्टच्या कॅप्शनमध्ये दिविजाने लिहिलं होतं की मी फायनली सत्य स्वीकारते, मी एक आर आहे, एक प्राऊड आर. या पोस्टसोबत दिविजाने तिच्या या संबंधीच्या यूट्यूब व्हिडिओची लिंकही ॲड केली होती. आता दिविजाने महिलांबाबत वापरल्या जाणाऱ्या या आर शब्दाबाबत काही पहिल्यांदाच व्हिडिओ बनवला होता असं नाहीये. दिविजा आपल्या कॉन्टेंटमध्ये स्त्रीवादी भूमिका मांडायची, आपल्या पार्टनरसोबतचे व्हिडिओही ती शेअर करायची. दिविजाच्या या स्त्रीवादी भूमिकेवर बोट ठेवत अनेक युजर्सनी तिच्या व्हिडिओज खाली आर शब्द कमेंट करायला सुरुवात केली असं तिचं म्हणणं आहे. म्हणूनच त्यानंतर तिने हा शब्दच क्लेम करण्याचं ठरवत यावर व्हिडिओ बनवला. याआधी 8 ऑक्टोबरला तिने या संदर्भात एक रीलही बनवलं होतं, ज्यात तिने तिच्या व्हिडिओजवर अनेक युजर आर ही कमेंट करून कसे अपमानित करतात याबाबत तिचं मत मांडलं होतं. दिविजाच्या या व्हिडिओचीही बरीच चर्चा झाली होती. पण 8 नोव्हेंबरला आर सुप्रीमसीचा जो व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर #ProudR हा ट्रेंड सगळीकडेच सुरू झाला. दिविजाने तिच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की याआधी कोणी मला आर म्हटलं तर मला या शब्दामुळे राग यायचा, पण आता मला काहीच वाटत नाही. पूर्वी हा शब्द सेक्स वर्कर्सच्या संदर्भात वापरला जायचा, पण नंतर तो इन्सल्ट म्हणून वापरला जाऊ लागला, जे हास्यास्पद आहे. त्यामुळे महिलांना जर या शब्दामुळे होणारा त्रास, अपमान कमी करायचा असेल तर हा शब्दच आपण क्लेम केला पाहिजे. एकदा हा शब्द ॲक्सेप्ट केला की त्यामुळे होणारा त्रास कमी होईल. जेव्हा महिला हा शब्द स्वीकारतात तेव्हा त्या यापासून मुक्त होतात असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण आर हा शब्द रिक्लेम केला पाहिजे असं म्हणत तिने याला एका मुवमेंट स्वरूप दिलं.
आपल्या फॉलोअर्सनाही दिविजाने आर शब्दामुळे त्यांना कधी इन्सल्ट झालाय का या बाबतीत विचारलं, तेव्हा तिला एका महिलेने रिप्लायमध्ये मला माझ्या वडिलांनीच 6 वर्षांची असताना हा शब्द वापरला होता असं सांगितलं. देशातल्या अनेक भागांमध्ये महिलांना अशा पद्धतीने वर्बल ॲब्यूजचा सामना करावा लागतो हे यातून सांगण्याचा दिविजाचा प्रयत्न होता. इथपर्यंत सगळं काही सुरळीत होतं. वाद सुरू झाला यानंतरच्या एका गोष्टीपासून. त्याचं झालं असं की हे सगळं झाल्यावर दिविजाने तिच्या इंस्टाग्राम बायोमध्ये #ProudR हा शब्द ॲड केला आणि त्याला प्रमोट करायला सुरुवात केली. तिने तिच्या फॉलोअर्सनाही तसं करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर तिचा व्हिडिओ जसजसा लोकांपर्यंत पोहोचू लागला तसतसं या गोष्टीवरून वाद वाढायला सुरुवात झाली. दिविजाच्या सांगण्यावरून तिच्या अनेक फॉलोअर्सनी त्यांच्या इंस्टाग्राम बायोमध्ये प्राऊड आर ॲड केलं. त्यामुळे हा हॅशटॅग इन्स्टावर ट्रेंड व्हायला सुरुवात झाली. विशेष म्हणजे यामध्ये अनेक अल्पवयीन मुलींनी त्यांच्या बायोमध्ये #ProudR असा हॅशटॅग टाकला होता. दिविजानेही तिच्या रील्समध्ये याबाबत उघडपणे बोलायला सुरुवात केली. त्यानंतर सोशल मीडियावर याबाबतीत दोन गट पडले. काहींनी दिविजाला पाठिंबा दिला, अनेकांनी दिविजाच्या बोल्डनेसचं कौतुकही केलं, तर अनेकांनी तिला ट्रोल करण्यासही सुरुवात केली. अनेक इंस्टाग्राम क्रिएटर्स, खास करून पुरुषांनी दिविजा हे सगळं फक्त अटेन्शन मिळवण्यासाठी करते असं म्हटलं, तर काही जणांनी दिविजाचं अकाउंट ब्लॉक करण्याचीही मागणी केली. यावरून सोशल मीडियावर युजर्समध्ये वादही झाला. आता अनेक जणांचं म्हणणं असं आहे की हा शब्द सेक्स वर्कर महिलांच्या विरोधातल्या हिंसा आणि अत्याचाराचं प्रतीक आहे. हा शब्द ज्या महिलांनी संघर्ष केलाय त्यांच्यासाठी आहे. एखादी उच्चवर्णीय महिला जेव्हा हा शब्द सोशल मीडियाच्या माध्यमातून क्लेम करते याचा अर्थ तिला या शब्दाचा पूर्ण अर्थ समजलेला नाही असा होतो, अशा कमेंट्स अनेक महिलांनीही केल्या. पण इन्स्टाच्या कमेंट्स आणि ट्रोलिंग पुरतं हे सगळं लिमिटेड राहिलं नाही. एक्सवर अनुभव गुप्ता नावाच्या एका व्यक्तीने या सगळ्याच्या विरोधात थेट तक्रार दाखल केली. 9 नोव्हेंबरला अनुभवने त्याच्या एक्स हँडलवरून याबाबतची माहिती शेअर केली. अल्पवयीन मुलींना शिवीगाळ करण्यास भाग पाडल्याबद्दल आणि त्यांना अशा पद्धतीने अश्लील गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल मी दिविजा भसीनच्या विरोधात उत्तर प्रदेश पोलिसांकडे FIR दाखल करण्यासाठी तक्रार दाखल केली आहे. दिविजाचं कृत्य पॉक्सो आणि इतर भारतीय कायद्यांच्या वेगवेगळ्या कलमांखालील गुन्हा आहे असा दावा अनुभवने त्याच्या एक्स पोस्टमधून केला होता. अनेकांनी दिविजाला सार्वजनिकरित्या माफी मागायला लावली, असं केलं नाही तर पोलीस कंप्लेंटची धमकीही दिली. या सगळ्यावर दिविजाने तिची भूमिकाही स्पष्ट केली. मी वापरलेल्या शब्दाची जबाबदारी घेण्यासाठी मी तयार आहे. हा शब्द वापरल्यामुळे मला जर जेलमध्ये जावं लागलं तर त्या सगळ्या पुरुषांनाही जेलमध्ये जावं लागेल ज्यांनी मला हा शब्द वापरून हिनवलंय. माझ्या एका क्रियेमुळे जर लोक महिलांच्या विरोधातल्या वर्बल ॲब्यूजला सिरियसली घेणार असतील तर मी खुशीने जेलमध्ये जाण्यास तयार आहे असं तिने स्पष्ट केलं. त्यामुळे आता येत्या काही दिवसात हा वाद आणखीन वाढणार की थांबणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या #ProudR trendबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.